हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सो आम्ही स्टॉपला येऊन उभे आहोत आणि आता वाट बघतोय बसची. आम्ही कोणाबरोबर चाललो हे तर तुम्हाला व्लॉगमध्ये पुढे बघायलाच मिळणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. सेकंड असेल, नाही तर हात दिला असता कोणी ना कोणी.
मी नाही आहे सर.
सेकंड असेल. हो, आता आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत. सगळेजण आलेत, काही जण अजून, प्रत्येक जण स्टॉप स्टॉप वरून बसणार आहे, त्याप्रमाणे आम्ही पण बसून गेलो. आणि
आपलं आपलं.
Thank you. बघा, नाश्ता आलेला आहे. आल्या आल्या आधी तुम्हाला मिळणार आहे ढोकळे.
कागद ओला होण्याच्या अगोदर खायचंय. याच्यात रंग टाकलेला.
काय माहिती आपण कमान खाल्लं.
ते काढताय फोटो ग्रुपमध्ये टाकायला.
समजलं ना, तर पुन्हा ट्रिप भरणं ऐकावं लागेल.
ती एक ढोकळा खाईपर्यंत आपण वेरूळ अजिंठा सगळीकडे फिरून येऊन जाऊ. मग गोदरी येईल ना तेव्हा म्हणेल, मॅडम, आपण चटणी दिली नाही म्हणजे.
विजय सरांनी आणले होते ढोकळे. थोडे ठेवा बरं का, तबस्सुम मॅडम राहिलेले आहे.
हो सर.
आणि आम्ही सगळे चाललोय आता अजिंठ्याला. जे हाय करताय त्या आहेत शारदा मॅडम, जवळ मॅडम. तुम्ही खाऊन घ्या, ढोकळा खाऊन घ्या तुम्ही. तर आम्ही सगळे चाललोय आता मस्तपैकी फिरायला, थोडं रोजच्या धकाधकीच्या जीवनातून थोडंसं.
हा मागचा जो ग्रुप आहे ना, तो फुल एन्जॉय करतोय. हे तर कोणाकडे बघत नाही की काय करा, फक्त गाणं चेंज करायचं काम करतात ते. मॅडम लो पल्ला लाटके, पल्ला लाटके लो. हा.
मॅडम.
Wow, clapping, clapping. Clap, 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 clap. आता काय आहे ते खेळायचंय. हो हो,
तिकीट पास करा तिकडे.
तिकीट पास करा.
एकेकाला एक.
हाऊस आहे ते. हा, ठीक आहे.
10 रुपये चणे कुठे नाही. तुम्ही चहा चहा करा ना हो. चाय चाय गरम चाय, गरम चाय, पाणी बॉटल.
काय माहिती कसे करायचे.
अरे मला नाही दाबायचं तिकडे
काय करायचं?
ऐका,
क्लिप फोल्ड करायचं मागे.
एक हा झाला, मग एक फर्स्ट रो असेल, पहिली लाईन पूर्ण.
हा.
ज्याची पहिली लाईन होईल तो, म्हणजे फर्स्ट लाईन ज्याची झाली तो म्हणेल. मग ती सेकंड लाईन, थर्ड लाईन, किती झाले? चार. आणि पाचवा आपण करू मँगो टँगो. आता हा मँगो टँगो कसा असतो? तर हा मँगो टँगो असा असतो की बिलो 45, बिलो 45 ज्याचे झाले ना तो मँगो म्हणणार.
हा. हा.
आणि मोर दॅन 45.
मॅडम, वो मत
बरं, सांगते. मॅडम, नाही समजलं का?
फळा आणावं लागेल, फळा. फळा आणावं.
1 8 18 असं मागे.
नाव आपलं.
वाढू नका.
हा, नेक्स्ट.
47.
<laughs>
आपल्याकडे कधी कधी सुरुवातीला काहीच येत नाही आणि नंतर येतात.
चालेल, चालेल.
आम्हाला चुकीचं वाटतंय, आम्ही 47, 37.
हा, नेक्स्ट.
45, 45.
जी जी जी.
45. 68, 68.
आला, ओके, डन. तीन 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 आले ना?
मज्जा येते, आनंद होतोय. हा.
11, 11.
11 नाहीये माझ्याकडे. आहे का?
हे काय एवढे झाले माझे.
वा, माझ्या बा 1 2 3 झाले फक्त. आता सगळेजण आम्ही असे उभं राहून गेलेले सगळेजण, कारण खेळायचंय.
शेवट राहिला. ज्या नंबरवर तुमची लाईन किंवा हौजी म्हणजे जे पण संपत असेल त्याच नंबरवर तुम्हाला बोलायचं तेव्हा. हा, तुम्ही बोलल्या पण तुमच्या लक्षात नाही कोणत्या नंबरला, तर ठीक आहे. 20 रुपये दिले. कोणाचे पैसे?
20 कमावले तू.
हा, माझ्याजवळ आहे.
यांच्याजवळ, यांच्याजवळ. हा, लगेच देऊन टाका.
15 मिनिट.
पैशाजवळ पैसा जातो.
हे घ्या.
10चे 20.
परत.
59, 59.
काय मॅडम, एक भी नंबर नहीं आ रहा मेरे पास तो.
30, 30, 30, 30.
आहे का?
बँक काय करते? 10 रुपये. बँक काय करते? 62, 62.
Second row complete.
माझ्यासारखं बँक कोणती बँक घेईल का?
13 आहे का?
21, 21.
21.
नाही नाही नाही.
अर्धे पैसे.
साठी खेळायचं आहे.
फुल हाऊजीसाठी.
ज्यांचं पूर्ण होऊन जाईल त्यांनी बरोबर लक्ष द्यायचं.
आम्ही आता पोहोचलेलो आहे अजिंठा, अजिंठा अभ्यास केंद्र. पण आम्ही इथे मस्ती करायला आलो. अजिंठा अभ्यास केंद्र.
आम्ही मस्ती करायला आलो.
चला, उतरा पटापट.
सो आता अजिंठाला आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत सगळेजण. मजा येते. ऊन आज तरी जरा जास्त नाहीये. आणि आल्यानंतर सगळ्यांनी थोडं थोडं टचअप टुचअप केलंय. सो चलो, आज नेमका माझा फोन चार्जिंग करायचा मला राहून गेलाय. आज खूप वर्षानंतर, म्हणजे जेव्हा कॉलेजचं लास्ट इयर होतं त्यावेळेला आम्ही सगळ्या मैत्रिणींनी ठरवलं की यानंतर काहींची लग्न होणार आहेत, काही कुठे राहणार आहेत, मग आपल्या सगळ्यांना एकत्र कुठेच फिरता येणार नाही. सो त्यावेळेला मात्र आम्ही अजिंठाला सगळेजण आलो होतो.
हा, चला चला.
सो अजिंठाला तर आम्ही येऊन पोहोचलो आणि आता इथून ही शिवशाहीची बस आहे. या बसने वरपर्यंत जायचंय म्हणे. गेले 10 वाजता आलोय, 11 वाजेपर्यंत एक तास फुकट गेलाय. सो आम्ही, अरे बाबा माकड कसा बसलाय. आम्ही इथे आलोय आता पुन्हा तिकीट काढण्यासाठी. अंकुर रांगेत लागलाय आणि बघायचं तर अजून बाकीच आहे, वरपर्यंत पोचलोच नाहीये. माकडं खूप आहे बघा, छोटासा बेबी पण आहे त्याच्याजवळ त्याचा. खूप माकडं आहेत. शंभू राजांना मजा आली असती माकडं बघायला, पण इथे खूप चालावं लागतंय, त्यामुळे आम्ही त्याला आणलं नव्हतं. आणि अजून तर काहीच नाही आहे, तिकीट काढत आलो आहे. पण जेव्हा मागच्याला आलो तेव्हा एवढे पैसे लागले होते का आठवत नाही आहे. आता क्षणाक्षणाला तुम्हाला इथे तिकीट काढा, वर जायचं तिकीट काढा, बसचं तिकीट काढा, असं चाललं आहे. माझ्यासोबत असलेले जरा पुढे गेले, मी अंकुरसाठी थांबली होती आणि प्रचंड गर्दी आहेत आज. आलं का? कुठे गेला? ए आणलं, काढले तिकीट? चलो. या पायऱ्या आहे तिकडे आणि पायऱ्या सोडून आम्ही आता बाय बाय आम्ही इकडून जातोय, अर्धे जण इकडून चाललोय. मला ठोसरे काका आठवले एकदम. हे पा माकडाजवळ चालले, आता फोटो काढायचा आहे सगळ्यांना. हे पा, हे पा, आपण तुझ्या मागे सरक.
हा मी ना मॅडम शेपूट पकडा.
शेपूट बघा, शेपूट तो बघा पाहतोय लगेच मॅडम कडे. केवढी मोठी शेपूट आहे. चला, येईपर्यंत थकून राहिलोय आम्ही, कारण खूप पायी चालायचंय. परिसर खूप छान आहे, पाऊस आला पाहिजे म्हणजे जरा बरं वाटेल.
थोडं मोकळं मोकळं थांबा ना रे, फोटो तरी मोकळं मोकळं थांब थांब पलीकडे. येतोय फोटो.
शूज काढायचेच आहे, तिथे रांगेत उभं राहायचंय.
हॅलो, मजा आहे क्या आपा?
मस्त. आणि तिथे किती पेंटिंग वरती, छतावरती पूर्ण ते सभामंडप त्यांनी ओरिजिनल नॅचरल कलर्सने रंगवलेलं होतं.
पण तिथे ना उजेड येत नाही, म्हणजे सूर्यप्रकाश नसल्यामुळे थोडा प्रश्न पडतो. बाकी छान आहे, मजा आहे. हा सगळा.
फोन पे आहे का तुझ्याकडे?
सो आता अजंता लेणी आमच्या बऱ्याचशा पाहून झाल्यात आणि आम्ही सगळेजण खालच्या साईडला उतरलोय की जायसाठी. तर अननस, काकडी काहीतरी घेणं चाललंय खायला. हातात का नाही येते पटकन.
रेंजचा प्रॉब्लेम आहे इथे.
गोड आहे, छान. आता थोडीशी पेटपूजा करायची होती, कारण पाणी पिऊन पिऊनही दमून गेलोय. मग काकडी घेतली आणि आम्ही घेतलोय पायनॅपल. इतकं सुंदर आहे, गोड आहे, आंबट अजिबात नाही आहे.
एक नंबर.
आणि त्या आपण घरी खातो ना तेव्हा असं काही तिखट वगैरे कधीच टाकत नाही याच्यावर.
एक नंबर आहे आणि सुंदर आहे, सुंदर.
छान लागलंय पण. सो चला, सगळेजण पुढे गेलेत आमच्या, आम्ही जातो आता. थांबा थांबा, ती खारुताई चालली जाईल.
असेल म्हटलं.
मला नाही जमत. खाली बरोबर वाटतंय ते. वॉटरफॉल.
बापरे. आपली आपली पुढची पिढी असंच पाणी एन्जॉय करणार आहे सर्व.
ए बस बस.
बोलला की रे मला.
सगळी ओली झाली आहे तू Kajal.
माझ्या अंगावर टाकलाय सगळं हे बघ. मला हे बघ कसं बिस्किट खाल्लं चाललंय पहिला.
Hide and seek इकडे इकडे.
हाइड अँड सीक नको, तू घे. कोणाचं तरी ओढलं असेल.
हात नाही Kajal त्याला.
हो, एक हात नाहीये. हे बघ, हा खातोय खालचं बघ, खाली बघ, खाली. चल. सो गाईस, चले आता आम्ही अजिंठावरून कुठे जायचंय पुढे माहीत नाहीये. आमच्या लेण्या बघितलं, बघून झालंय, मस्त पाणी खेळून झालंय, फोटो काढून झालंय. आम्ही सकाळी आलो तेव्हा ही जी समोर बस दिसते त्या बसजवळ रांग होती आणि आत्ता बघा तो पार मागेपर्यंत बघा, इथे सुद्धा लोक रांगेसाठीच उभे. सो चलो, बाय बाय. अजिंठाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आणि हे सगळे आम्ही फ्रेंड सर्कलमध्ये सगळे आलेलो आहोत. हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये आणि पुढचा व्लॉग देखील त्याच्या पुढे अजून इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे उद्याचा व्हिडिओ देखील बघायला विसरू नका. Bye bye.